जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो आहोत. त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत. यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे, पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा वेळ लागतो. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत.
चौतीस ते छत्तीस लाख हेक्टर शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे आणि पंचनामे करून काय देणार? निवडणुकीच्या पूर्वीचा जी आर देणार, जी आरनुसार देणार की नव्यानं जी आर काढून हात आकडता घेऊन करणार? आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याची तयारी ठेवा, तरच हा शेतकरी सावरेल. त्यामुळं सर्व कामं गुंडाळा, शेतकऱ्यांना मदत करा, तरच हा शेतकरी वाचू शकेल.
एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे जे काही मदत आहे ती मदत डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जातं. त्यामुळं एन डी आर एफच्या आणि नियमाप्रमाणेच आपल्याला पुढं जावं लागतं. तर मला असं वाटतं की राज्य शासन हा केंद्राचा जो आपला एन डी आर एफचा नियम आहे त्या नियमानंच त्या ठिकाणी मदत करतं आणि ते थेट डीबीटी करून शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जातं.